पंचवीस वर्षाची अखंड परंपरा बोरपाडे ग्रुपचा श्री ज्योतिबाग चैत्र यात्रा पायी प्रवास यशस्वी पार श्रीक्षेत्र वाडी रत्नागिरी श्री, श्री ज्योतिबा यात्रा म्हणजे श्रद्धा परंपरा आणि भक्ती यांचा संगम यंदाही बोरपाडे गावातील बोरपाडे ग्रुपने आपली पंचवीस वर्षाची अखंड परंपरा जपत ज्योतिबा यात्रेसाठी पायी प्रवास केला जवळपास पंचेचाळीस ते पन्नास भाविकांनी बोरपाडे ते ज्योतिबा आणि पुन्हा बोरपाडे असा खेटा पूर्ण केला यात्रेदरम्यान दानेवाडी येथील आंब्याच्या झाडाखाली विश्रांती ही विशेष ठरते याच ठिकाणी दरवर्षी केपी निकम हे एकटेच दुपारी स्नान करतात ही त्यांची खास परंपरा यंदाही गेली यात्रेतील एक म्हणजे श्री खडके यांची दरवर्षी चप्पल न घालता आणवानी भर उन्हात पायी प्रवास करण्याची त्यांची परंपरा सल्लग सुरू असून यंदाही त्यांनी संपूर्ण प्रवास अशीच पूर्ण केला बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले हे वर्णन त्यांच्यावर अगदी सार्थ ठरत यात्रेत दरवर्षीप्रमाणे श्री लक्ष्मण कुंभार मेजर साहेब यांच्या वतीने गरमागरम वडापाव सेवा तर सुरबी हॉटेलचे मालक श्री संदीप कुमार उर्फ पिंटू यांच्याकडून थंडगार वारणा लस्सीचा आस्वाद भाविकांना देण्यात आला आंबेवडे येथील श्री संभाजी आंबेकर व सौ सुवर्ण आंबेकर परिवार यांच्याकडूनही सालाबादप्रमाणे थंडगार लिंबू सरबत सेवा करण्यात आली उन्हाच्या तडाख्यात या सेवेमुळे भाविकांना मोठा दिलासा मिळाला